जय श्रीराम. आपण इथं बघू शकतो की अंजना नदीच्या पात्रात आम्ही सगळेजण बसतोय दिवसभर आणि या पात्रामधून खर तर संपर्क तुटलेल्या गावांचा संपर्क पुन्हा जोडावा म्हणून जे पुलाचं काम चालू होतं आणि बंद पडलं होतं ते पूर्ववत सुरू करण्याच्या संबंधी तातडीची कारवाई व्हावी म्हणून आम्ही हे सगळं केलंय. पण त्याचबरोबर असंही लक्षात येत आहे की प्रशासन सामनाच करायला तयार नाही. सामना म्हणजे बोलायला पण तयार नाही. कंत्राटदार पळून गेले, इंजिनियर पळून गेले, आमदार काहीतरी तिकडे मुंबईमध्ये बसून फोटो काढतायत. पेंडिंग कामं, नवीन कामं जाऊ दे हो, नवीन मंजुऱ्या, निधी मिळणार आहे, नुकसान भरपाई मिळणार आहे, निवेदन दिलंय वगैरे वगैरे, पण जे आता इथे सध्या या पात्रामध्ये जे काम चाललंय, जे बंद पडलेलं आहे, त्या बंद पडलेल्या कामाला पूर्ववत सुरू करणं काय अडचण होती? जेव्हा एकनाथ शिंदे निधी देतील तेव्हा देतील, जेव्हा मुख्यमंत्री देतील तेव्हा देतील, जेव्हा पुनर्वसन मंत्री देतील तेव्हा देतील, अजून कोणते मंत्री असतील जेव्हा देतील तेव्हा देतील. पण जे ऑलरेडी आपल्याकडे पोहोचलेला पैसा आहे, ज्याचं कंत्राट दिलेलं आहे तुम्ही, ते का बंद आहे? प्रश्न आहे. आणि ते का पूर्ववत सुरू करण्याच्या संबंधीचं ज्यावेळेला आंदोलन पात्रात होतं त्यावेळेला देखील कंत्राटदार आणि इंजिनियर येत नाही. मग आमदार काय तिकडे केळ्या खातोय का? आता आमदारांविषयी नाही बोलायचं काय, का ते महिला आहेत. अहो महिला आहेत म्हणून काय झालं? महिला पोलीस, महिला कर्मचाऱ्यांबद्दल बोलायचं नाही, कारण का ते महिला आहेत. महिला म्हटल्याच्या नंतर त्यांना कुठलाही गोंधळ करण्याचा अधिकार प्राप्त होतो का? महिला आणि पुरुष समान आहे आपण म्हणतो ना, मग समानता इथं पण दिसली पाहिजे. लोकप्रतिनिधी आहेत आमदार, कशा झाल्यात काय झाल्यात, महाराष्ट्राच्या निवडणुका कशा झाल्यात जगाने पाहिल्यात, सारे चोरीनेच झाल्यात. पण आता बसल्यात ना खुर्चीत, मग करायचं काम, आणि नाही करायचं तर मग लोकटीकेला सामोरे जावं लागणार आहे. आणि जर काहीच म्हणायचं नाही असं म्हणणं असेल मग घेऊन गप्पा बसा, तर ते लोक कन्नड सोयगाव मतदारसंघातले नाहीयेत. इकडे एकदाच आमदार होतो माणूस, दोनदा नाही होत. फक्त कैलासवासी रायबांजी जाधव साहेब, कैलासवासी नागतकर अप्पा आणि मी, ज्याला या बायका नालायक म्हणतात, एवढे तीनच लोक दोनदा आमदार झालेत, बाकी कोण नाही झालं. म्हणून मला एवढंच म्हणायचंय की आता एल्गार हा मोठ्या प्रमाणात करावा लागेल. सामनाच करायची तयारी नाहीये तर बोलणार कोणाबरोबर, अशी परिस्थिती आहे. म्हणून काहीतरी करावं लागेल. धन्यवाद. अधिकारी पत्र देण्याचा विषयच नव्हता. पत्र हे आमच्या दृष्टिकोनातून नगण्य गोष्ट आहे. जसा सावित्री नदीच्या पुलाच्या अपघातामध्ये लोक दगावले तर सरकारने तातडीची पावलं उचलली आणि तो पूल बांधला. खरं तर तो पूर्ण पूल गेला होता. नवीन बांधकाम, नवीन टेंडर, नवीन कंत्राटदार हे सगळं सरकारने कालबद्ध पद्धतीने पूर्ण केलेलं आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालेलं आहे. तो पूल प्रचंड मोठा होता. सरकार हे महाराष्ट्राचंच होतं तिथेही आणि सरकार हे महाराष्ट्राचंच आहे इथेही. इथं तशा पद्धतीने नवीन टेंडर करण्याची आवश्यकता नाहीये, तेवढा मोठा पूल देखील नाहीये. सावित्री नदीच्या मुकाबल्यात हा पूल नगण्य पण नव्हे, नगण्यातला नगण्य आहे, इतक्या छोटा हा पूल आहे आणि याला नवीन कंत्राट देण्याची गरज नाही, कारण की कंत्राटदार ऑलरेडी नेमलेला आहे. नवीन निधी देण्याची गरज नाही, कारण निधी ऑलरेडी आहे. म्हणून हे काम पूर्ववत सुरू व्हावं याच्यासाठी आम्ही आंदोलन करतोय. कुठल्या पत्रासाठी आणि कुठल्या अधिकाऱ्याचा थोबडा पाहायला इथं बसलेलो नाही आहे. प्रत्यक्षात काम सुरू करण्याच्या संदर्भातला विषय आहे जो अद्यापपर्यंत दिसत नाही आणि कंत्राटदार आणि इंजिनियर हे बेपत्ता झाल्याचं पोलिसांनी मला सांगितलंय. पोलिसांचं म्हणणं आहे बेपत्ता आहेत, ॲब्स्कॉन्डिंग. आणि एक तारखेला खर तर आम्ही एक मोर्चा आयोजित केला आहे, भारतीय समाज यलगार मोर्चा, कन्नडला सकाळी अकरा वाजता. त्या मोर्चाला सगळ्यांनी यावं अशी आमची सगळ्या टीमची इच्छा आहे, कारण की हा प्रॉब्लेम सार्वजनिक आहे, एखाद्या गावाचा नाहीये. म्हणून संघटित पद्धतीने आणि सामना करायला तयार नाही म्हणून करणार तर काय करणार, म्हणून काही प्रकारचे विषय आम्ही घेणार आहोत. त्या मोर्चाला सर्वांनी यावं अशी देखील प्रार्थना तुमच्या माध्यमातून मी जनतेला करतो. Thank you. माहित ना, बघूया. नेपाळच करायचं असेल तर जनता नेपाळ करणार, ते कोण काय करणार आहे? सामना झाला, संवाद झाला तर मार्ग निघतात, पण सामनाच करायचा नाहीये, संवादच करायचा नाहीये, त्याला करणार तर काय करणार? लोक एकदा वाट बघतील, दोनदा, तीनदा, चारदा. भारताचा इतिहास आहे हा, रामाचा भारत आहे, हा कृष्णाचा भारत आहे, इकडे सहिष्णुता आहे. पण ज्या दिवशी सहिष्णुता संपते त्या दिवशी तांडव आहे, आणि तांडव म्हटलं की नाश, आणि हे व्हायच्या मार्गावर दिसतंय. सातत्याचे माझे प्रयत्न आहे की तांडव होऊ नये, पण तांडवच करायची अशी या पद्धतीची जर प्रवृत्ती सातत्याने प्रशासनाने लोकप्रतिनिधी दाखवत गेले तर तांडव होणारच.